शिवराज मावळे मित्रमंडळाच्या घटस्थापनेनंतर आमदार माणिकराव कोकाटे यांनी गावाबाहेरील भगवती देवीचे मनोभावे दर्शन घेतले आणि तेथील पहिल्या आरतीचा मान आमदार कोकाटे यांना देण्यात आला. आमदार कोकाटेंसह इतरही मान्यवरांनी देवीची आरती करत जगावर जे कोरोनाचे संकट आले आहे ते लवकर दूर करण्याचे साकडे घातले. सिन्नर शहरातील प्रसिद्ध अशा गावाबाहेरील भगवती देवी मंदिरात सायंकाळी घटस्थापना करण्यात आली व घटस्थापनेनंतरच्या पहिल्या आरतीचा मान तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांना देण्यात आला. त्यांच्या हस्ते येथील महाआरती संपन्न करण्यात आली. त्यांच्या समवेत आलेल्या जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांनी येथील देवीच्या आरतीचा मान स्वीकारला. येथील नगरसेविका वासंती देशमुख यांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत व सत्कार केले. याप्रसंगी मोठ्या संख्येने देवीभक्त, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व आमदार कोकाटे समर्थक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
गेल्या अनेक वर्षामध्ये नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने या सिन्नरच्या गावाबाहेर देवीला फार मोठ्या प्रमाणात भक्त या ठिकाणी येत असतात आणि अतिशय मोठा उत्सव हा या नवरात्र नवरात्रामध्ये सातत्याने साजरा केला जातो. परंतु गेल्या दोन वर्षाच्या पार्श्वभूमीवर या कोविडमुळे त्यांच्या भक्तांना, त्यांच्या सर्व मंडळांना या ठिकाणी या नवरात्रोत्सव कार्यक्रम सुरू करता आला नाही. शासनाची बंधनं, समाजाची बंधनं आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवर आता राज्य सरकारने नुकताच या ठिकाणी जे धोरण घोषित केलं आहे की सात तारखेपासून अशा प्रकारचे उत्सव साजरा करता येणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर हा पहिला उत्सव साजरा करत असताना आम्ही सर्व या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्व पदाधिकारी जाणीवपूर्वक आज पहिल्याच दिवशी या ठिकाणी आरतीला उपस्थित राहिलो. आम्ही सर्वांनी या ठिकाणी अतिशय मनोकामनाने प्रार्थना देवीला केलेली आहे आणि संक साकडं टाकलेलं आहे की हा कोविड जो काही विषाणू आहे हा जो या ठिकाणी समाजामध्ये या संपूर्ण समाजाला वेठीस धरलेला आहे, या वेठीस धरलेल्या संकटातून समाजाची सुटका हो आणि लोकांना चांगलं आरोग्य, चांगलं आयुष्य या ठिकाणी जगण्याची, मुबलक आयुष्य जगण्याची, मोकळं आयुष्य जगण्याची या ठिकाणी संधी मिळो अशा प्रकारची प्रार्थना आम्ही या संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने देवीला या ठिकाणी साकडं घातलेलं आहे. मी या तालुक्याचा आमदार म्हणून आमच्या बरोबर असलेले सर्व नगरसेवक, जिल्हा अध्यक्ष कोंडाजी मामा, आम्ही सर्व जाणीवपूर्वक या ठिकाणी आलो. दरवर्षी मी या देवीला दरवर्षी येतोच, परंतु सिन्नर तालुक्यामध्ये सर्वात मोठी यात्रा या ठिकाणी भरते. तर आता सुद्धा या यात्रेच्या निमित्तानं काही पथ्य या ठिकाणी निश्चितपणे पाळलेली आहेत. आमच्या सर्व सहकारी मंडळाने, कार्यकर्त्यांनी सर्व बंदोबस्त केलेला आहे. कमीत कमी अंतरावर राहून आणि मास्क वापरून या ठिकाणी दर्शनाचा लाभ भाविकांना घेता येणार आहे. फक्त या सगळ्या गोष्टीचं भान पाळून आणि या रोगाला आपल्याला कसं या ठिकाणून कायमस्वरूपी हद्दपार करता येईल अशा प्रकारचा या ठिकाणी निर्धार या तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि आपल्या सर्व नागरिकांनी करण्याची आवश्यकता आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आजचा हा आम्ही सर्वांनी मिळून देवीला जे साकडं घातलंय ते साकडं या जनतेच्या आरोग्यासाठी घातलंय आणि या ठिकाणी निश्चितपणे मला खात्री आणि विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये कोविडचा नायनाट झाल्याशिवाय राहणार नाही आणि पुन्हा एकदा गुन्ह्या गोविंदाने या तालुक्यातली जनता, या तालुक्यातले नागरिक गुन्ह्या गोविंदाने आपापले कामं करू शकतील असा मला या ठिकाणी विश्वास वाटतो. मी आपल्या सर्वांना या नवरात्र उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी या संपूर्ण कोविडच्या पार्श्वभूमीवर काळजी घेऊन आणि हा उत्सव साजरा करावा अशा प्रकारची मनपूर्वक विनंती करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आपल्याला माहिती आहे की संपूर्ण देशामध्ये आज नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय. मागचे दोन वर्ष दुर्दैवाने या कोविडमुळं आपल्याला नवरात्र उत्सव साजरा करता आला नव्हता, परंतु मातेच्या कृपेनं यावर्षी आजच सकाळी आपल्या देशातले न आपल्या महाराष्ट्रातली सर्व मंदिरं उघडी झालेली आहे आणि जी भाविकांची जी अडचण झाली होती ती अडचण खऱ्या अर्थानं आज दूर झाली. आज सकाळी सहा वाजेपासून अगदीच जे भाविक आहे ते मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी प्रत्येक गावागावामध्ये हजर झाले होते आणि एक प्रकारे आजचं जे पहिली माळ आहे देवीची, पहिल्या माळेचा जो उत्साह आहे तो खऱ्या अर्थानं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. आणि आपण या निमित्तानं देवीला अशी विनंती करू की हे माते, दोन वर्ष जी वेळ आमच्यावर आणली ती वेळ इथून पुढे आणू नको, तिसरी लाट या महाराष्ट्रामध्ये नव्हे जगात कुठे येऊ देऊ नको, अशी आपण या सर्वांच्या वतीनं आपण देवीला विनंती करू. आणि पुन्हा एकदा नवरात्रोत्सवाचे मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
गेल्या दोन वर्षापासनं आपण नवरात्री सण हे कोरोनामुळे साजरा करू शकलो नाही, मात्र यावर्षी सगळीकडे सणाचं वातावरण झालेलं आहे आणि सगळे लोक अत्यंत उत्साहात हे सण साजरा करत आहे. अशाच दृष्टिकोनातनं सिन्नरमध्ये सुद्धा आडव्या आडव्या फाट्यावरची देवी असेल, आपल्या गावाबाहेरची देवी असेल, असे उत्साहात हा सण साजरा करण्यात येत आहे. मात्र कोरोना अजून गेलेला नसल्या कारणाने मी आपल्या सगळ्या सिन्नरवासियांना विनंती करते की आपण कोणत्याही मंदिरात दर्शनाला जात असताना मास्क, सॅनिटायझर आणि सोशल डिस्टन्सिंग या गोष्टींचा काळजी घेऊनच आपण बाहेर पडायचं आहे. जरीही आपले दोन लस झालेले असतील, डोस झाले असतील, तरीही आपल्याला कोरोना होऊ शकतो आणि आपल्यापासून दुसऱ्यांनाही होऊ शकतो, या गोष्टीची आपण जाणीव ठेवायची आहे. ज्यांनी लसीकरण केलं नाहीये त्यांनी प्राधान्याने लसीकरण करून घ्यायचं आहे, अशी विनंती मी आपल्या सगळ्यांना करते. मी माझ्या वतीने, माझ्या संपूर्ण कुटुंबाच्या वतीने आपल्या सगळ्यांना नवरात्रीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. ही नवरात्र, ही देवी माता आपल्या सगळ्यांचं हे जे कोरोनाचं विघ्न आहे हे लवकरात लवकर दूर करो अशी प्रार्थना करते. धन्यवाद.